गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग बोल बाळा. तर आता स्विनल गेली आहे स्कूलमध्ये आणि आता आहे बाबूचा टाईम स्कूलला जायचा. तर बाबूनी कपडे काढलेत आणि आता चालला आहे बाबू आंघोळीला आणि मग आंघोळ केल्यावरती भेटू परत.
तर shrimayला आंघोळीला न्यायचा होता, तर त्याला कंटाळा आला होता, तर असं लोळत होता. आणि घरात एवढा पसारा ब पडला होता की बास, कारण दोन दिवस गावाला गेल्यामुळे घरात खूप सारा पसारा, कपडे वगैरे पडली होती धुवायची. स्विनलचं आवरून दिल्यामुळे स्कूलचं किचनमध्ये पण खूप राडा झाला होता. भांडी वगैरे लावायची होती घासलेली. हॉल मी सकाळीच आवरला होता. तर पाहू शकता तुम्ही, अंथरूण पण पडलेलं आहे बेडरूममध्ये उचलायचं. shrimayचं आवरून दिलं, त्याला बाय वगैरे केलं आणि आता खरा माझा टास्क चालू झाला आहे.
बाय.
मला पटपट सगळी कामं आवरून पार्लरमध्ये जायचं पण आहे.
बाय श्रीमय.
तर मिस्टर गेले त्याला सोडवायला. घरात देवपूजा करायची आहे अजून. तुम्ही पाहू शकता सगळा पसारा पडलेला आहे. किचन हे असं आहे आणि कपडे वगैरे धुवायचे होते, तर काही कलरचे कपडे नवीन होते तर ते साईडला ठेवले होते आणि बाकीचे कपडे मशीनला टाकणार होते मी. तर चला मग घेते पटकन आवरून. हे कपड्यांचे फोल्ड करायचे होते, धुतलेले कपडे होते, फोल्ड करून ठेवायचे होते. आता मशीन वगैरे लावली. हे कपडे कलरचे कपडे हाताने धुतली. किचन वगैरे पटपट आवरून घेतलं आधी आणि देवपूजा केली. देवपूजा करायलाही खूप वेळ लागतो. देवपूजा झाल्याच्यानंतर मिस्टर गेले होते भाजी आणायला, तर त्यांनी शेपूची भाजी, कोथिंबीर, कांदे आणि चिकन घेऊन आले, कारण आखाडातले दोन दिवस राहिले, श्रावण लागणार आहे. तर दुपारी चिकन करणार आहे, कारण त्यांना सेकंड शिफ्ट असल्यामुळे ते रात्री एक वाजता येणार होते, तर दुपारीच करायचं ठरलं. तर चला मग स्वयंपाक करून घेते. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पूर्ण पहा, कारण माझा पूर्ण दिवसभराचं रुटीन मी शेअर केलेला आहे. तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि आता मी देवपूजा वगैरे करून घेतली धुवून आणि देवपूजा पण झाली.
तर माझे कपडे वगैरे झाले
घरातला सगळा पसारा आता आवरून झाला आहे आणि आता मला बनवायचा आहे स्वयंपाक. तर स्वयंपाकासाठी तर मी वाटण काढून घेतलं. वाटणामध्ये दोन कांदे, टोमॅटो आणि कोथिंबीर, खोबरं, तीळ आणि हिरव्या मिरच्या, कारण मिस्टरांना हिरवी मिरचीमधलं चिकनचं कालवण आवडतं. आणि फुटाणे वगैरे टाकून ते भाजून घेतले चांगले व्यवस्थित.
हिरव्या मिरचीतलं कालवण एकदा करून पहा, खूप छान लागतं. मी एक दीड वर्ष झाले हिरव्या मिरचीमध्ये चिकनचं कालवण करते, खूप छान होतं आणि मिस्टरांना ते आवडतं, त्यामुळे मला हिरव्या मिरचीतलंच करावं लागतं. आणि तर्री पण येते, हिरव्या मिरचीतल्या भाजीवरती तर्री पण येते. तर वाटण वगैरे मी काढून घेतलं, आलं लसूण वगैरे सगळं टाकलं, मिक्सरमध्ये पेस्ट करून घेतली. चिकन वगैरे तर मी आधी शिजवून घेतलं होतं आणि पूर्ण स्वयंपाकच करायचा होता, भाकरी वगैरे करायचे होते. बारा वाजले होते तर श्रीमय पण स्कूलमधून आला होता. त्याचं काही नऊ ते बारापर्यंत स्कूल असतं, तीन तासाचं. मिक्सरमधून पेस्ट करून घेतली आणि खानदेशी चिकन मसाला वापरून मी चिकनची भाजी बनवणार होते. तर गरम मसाला, संडे मसाला आणि खानदेशी चिकन मसाला टाकला आणि बनवलेली पेस्ट टाकली आणि परतून घेतली तेल टाकून. तर पाहू शकता खूप छान तर्री वगैरे येते. आणि मी नेहमीच अशा पद्धतीने भाजी चिकनची बनवत असते. तर मसाला चांगला परतून घेतल्याच्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं चिकन टाकून परत एकदा हलवून घेतले. तर पाहू शकता तुम्ही मसाल्याला चांगली तर्री आली आहे. तर चिकन टाकलं आणि चिकनचा रस्सा पण टाकला, सूप टाकलं आळणी. तर आळणी सूप जास्त टाकलं कालवणाला तर कालवणाची टेस्ट छान येते. तर पाहू शकता छान मिक्स करून घेतलं आणि गरम पाणी बनवलं होतं. गरम पाणी टाकून असं चिकन रस्सा बनवला होता आणि साईडला असं सुक्कं पण बनवलं होतं थोडंसं. कांदा लसूण मसाला, संडे मसाला आणि खानदेशी चिकन मसाला टाकून थोडंसं सुक्कं बनवलं होतं. भात लावला होता आणि आता टाकत आहे भाकरी. आणि भाकरी काय दोन तीनच लागणार होत्या, तर पटपट भाकरी टाकून घेतल्या आणि मस्त चि चिकन थाळी मिस्टरांना दिली आणि त्यांच्याकडनं रिव्ह्यू पण घेतला, विचारलं कशी झाली भाजी, तर छान झाली बोलले.
कसं झालंय हो?
आणि आता कपडे एवढी सुका जेवल्याच्या नंतर एवढी कपडे सुकायला टाकली. तर माझं बाळ मला मदत करत होतं.
दे दुसरं, चल छोटे छोटे कपडे दे तुझे सगळे.
वरती गॅलरीच्या इथे चढून वरती दोरीवरती कपडे सुकायला टाकत होता आणि श्रीमय मला हेल्प करत होता. तर पाहू शकता त्याचे कपडे तो छोटे छोटे आधी देत होता.
आणि मग आम्ही दोघांनी मिळून कपडे सुकायला टाकले.
दोन दिवस गावाला गेल्यामुळे shrimayला सर्दी झाली आणि त्याला मी आता वाफ देते, औषध देऊन जरा वेळ झोपेल. आणि पार्लरवरती तर आज पाच वाजता जाईल, कारण सव्वा चार वाजता स्विनल आल्याच्या नंतर तिचं खाणं पिणं झाल्याच्या नंतर मग मी पार्लरवरती जाईन. आता याला सर्दी झाल्यामुळे याला औषध देऊन जरा आराम करायला लागतो.
तर आता सगळं आवरलंय,
रात्री झाली.
दुपार झाली. shrimayला औषध दिलंय, खूप सर्दी झाली त्याला, घरघर करते छाती पूर्ण. त्याला आता विक्स लावते आणि झोपवते आणि मी पण थोडंसं आराम करते. आणि तर आत्ता वाजले आहे चार आणि मी आले आहे स्विनलला घ्यायला स्टॉपला. स्विनलची बस पुढे गेली होती, श्रीमय झोपल्यामुळे मला लेट झालं तिला घ्यायला यायला. तर मावशींना कॉल करून मी नंतर घेतली तिला आणि मग नंतर पार्लरवरती गेले. तिकडनं आल्याच्या नंतर मुलांचा होमवर्क घेतला. तर shrimayला फोर शिकवला होता स्कूलमध्ये, तर त्याचा होमवर्क घेतला, पण तो काही होमवर्क व्यवस्थित करत नाही, पाहू शकता. तर त्याचा अभ्यास कमी आणि खेळण्याचंच जास्त वेळ जातो आणि लपून बसतो किंवा डान्स वगैरे करतो, काहीतरी त्याचं चालूच असतं. थोडासा होमवर्क करणार आणि डान्स वगैरे करणार. तर हा होता माझा मंगळवारचा ब्लॉग. तर तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा व्हिडिओज. तर thank you.